नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील थकीत असलेल्या कर्जदार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो थकीत कर्जाचा डाटा मागवण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे. कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून, राज्य प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे आणि वेळोवेळी राज्य सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाच्या कर्जमाफी संदर्भात बैठका होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होणार आहेत, याचबरोबर किती लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे मोफत पाहायला भेटतील, त्यामुळे सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून थकीत कर्ज डाटा मागवण्याकरिता सुरुवात करण्यात आलेली आहे. विविध जिल्हाधिकारी यांना महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत, कारण की त्या जिल्ह्यातील थकीत कर्जदार शेतकरी किती आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याकरिता किती कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता आहे आणि एकूण महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायची असेल तर किती कोटी रुपये लागतील आणि थकीत कर्जदार शेतकरी किती आहेत, हे संपूर्ण डाटा गोळा करण्याचे काम आता राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आले आहेत आणि वेळोवेळी राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीच्या डाटा संदर्भात किंवा निधीच्या संदर्भात बैठका राज्य मंत्रिमंडळाच्या होत आहेत, हे आपण तर बघतच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आता जुनी कर्जमाफी देण्यात आली होती त्या कर्जमाफीचा संपूर्ण आधार घेऊन आता नवीन कर्जमाफी दिली जाणार आहे आणि ही नवीन जी कर्जमाफी दिली जाणार आहे ती 3 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी असणार आहे. परंतु मित्रांनो, जुनी कर्जमाफीच वादाच्या भोवऱ्यामध्ये आहेत. आता जुनी कर्जमाफी कशी आहे किंवा संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आता जुनी कर्जमाफी जी आहे 2017ला कर्जमाफी झाली होती सर्वात प्रथम देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून कर्जमाफी दिलेली होती जवळपास 1.5 लाखापर्यंतची, परंतु अद्यापही त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. परंतु आता ही कर्जमाफी देत असताना जे काही कर्जमाफीचा जे डाटा आहे 2017च्या कर्जमाफीचा ते माहितीच्या माध्यमातून संपवण्यात आलेला, डिलीट करण्यात आलेला आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून ते पुन्हा या माहितीला आदेश देण्यात की जुना जे काही कर्जमाफीचा डेटा आहे, ती पात्र लाभार्थ्यांची यादी आहे किंवा जे डेटा आहे ते संपूर्ण उपलब्ध करून घ्या आणि त्या 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, अशा पद्धतीचे निर्देश माहितीला देण्यात आलेले आहेत. आणि आता माहितीच्या माध्यमातून संपूर्ण कर्जाचा डेटा गोळा करण्याकरिता सुरुवात करण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून सुद्धा अद्यापही जवळपास 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे, ते सुद्धा त्याही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि जे काही नवीन कर्जमाफी होणार आहे ती मात्र 2024 पर्यंत, 2023 पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता मित्रांनो, तुमच्या मनामध्ये एक मोठा प्रश्न निर्माण होत आहे की दादा, आमचं अगोदर कर्जमाफ झालेलं आहे, 2019 असेल किंवा 2017ला असेल, देवेंद्र फडणवीसांच्या काळात असेल किंवा उद्धव ठाकरेच्या काळात असेल, ते आमचं माफ झालेलं आहे, आमचं डबल होणार का, आमचं थकीत पडलेलं आहे. मग ज्या शेतकऱ्याचं अगोदर कर्जमाफ झालेलं असेल परंतु ते पुन्हा ते आता 2024 मध्ये जर थकीत पडलेलं असेल तर त्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. राज्य सरकार संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे, परंतु कधी करणार हे मात्र स्पष्ट झालं नाही. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी करणार का अगोदर करणार हे मात्र मला तरी वाटत नाही की स्पष्ट झालेलं आहे. परंतु जे काही या कर्जमाफीच्या याच्यामध्ये काम करणारे जे काही विश्लेषक आहेत किंवा जे काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून आज सांगण्यात आले की विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे, त्यापूर्वी कर्जमाफी होऊ शकते. कर्जमाफीचा संपूर्ण डाटा गोळा करण्याचे काम सुरू झालेले आहे. या प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून, सूत्रांच्या विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर कर्जमाफी जर झाली तर 3 लाखापर्यंतच कर्जमाफी होऊ शकते. 2014 ते 2023 या काळातल्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. याच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं आहे परंतु ते परत थकीत पडलेले शेतकरी असतील त्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. ज्यामध्ये मित्रांनो ज्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा जे काही स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना क्रॉप लोन म्हणजे शेतीवरती कर्ज देतात, पिकावरती कर्ज देतात, अशा सर्व बँकेचं राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, आता कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार ही मी तुम्हाला सांगलेलं आहे. कोणते शेतकरी कर्ज माफीसाठी पात्र होणार ही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj कर्जमाफी योजना ही 2017ची कर्जमाफी योजना, ही कर्जमाफी अंतर्गत 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीसाठी अद्यापही वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांना अगोदर कर्जमाफी दिली जाणार, नंतर बाकीच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार. आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत सर्वात जास्त कर्जमाफीसाठी बाकी असलेले जिल्ह्यामध्ये त्यामध्ये वाशिम जिल्हा आहे, 1 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. बुलढाणा 3.88 कोटी, अमरावती 34 कोटी, याचबरोबर वर्धा 19 कोटी, यवतमाळ 105 कोटी आणि अकोला 123 कोटी अशा पद्धतीची कर्जमाफी या जिल्ह्यातील बाकी आहे. इतरही जिल्ह्यामध्ये ही कर्जमाफी बाकी आहे, परंतु नवीन कर्जमाफी शेतकरी मित्रांनो 2014 ते 2023 मध्ये थकीत असलेल्या शेतकऱ्यांची होणार आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफी संदर्भात काय वाटतंय तुम्हाला? वाटतं का कर्जमाफी व्हावी किंवा नाही व्हावी, आणि किंवा झाली तर किती लाखांपर्यंत व्हावी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.